यात्रेच्या पाचव्या दिवसामध्ये आज आपण निघालेलो आहे घृष्णेश्वरला. दादूसाठी आम्ही अजंठा वेरूळ दादूला दाखवण्यासाठी काय केलेलं आहे, थोडासा आमचा रस्ता तिरका केलेला आहे. वाकडा पिंडीला हात लावून डोकं लावून जसं दर्शन घेऊ देतात, तर तसंच दर्शन आम्हाला इथं आता घृष्णेश्वरला मिळालं.
आलतो आणि ह्या सगळ्या गुफा आपण बघून आलोय. आणि कसं आहे, जरा फास्ट बघितले आपण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या शिवशक्ती यात्रेच्या पाचव्या दिवसामध्ये. आज आपण निघालेलो आहे घृष्णेश्वरला. आपण परवा दिवशी म्हणजे कधी से प्रथम शुक्रवारी संध्याकाळी शेगावला आलेलो आणि आपल्या शिवशक्ती यात्रेमध्ये आपण ऑलरेडी दोन शक्तिपीठ आणि दोन ज्योतिर्लिंग क्रमानंच सांगायचं झालं तर तुळजापूर, तुळजापूरनंतर परळी वैजनाथ, परळी वैजनाथ नंतर औंढा नागनाथ आणि त्यानंतर माहूरगड कव्हर केलेलं आहे ऑलरेडी. त्याचे ब्लॉग ऑलरेडी चॅनलला अपलोड केलेले आहेत, पाहिले नसतील तर नक्की पहा. आणि आज जायचं आहे घृष्णेश्वरला, जे आपल्या शक्ती शिवशक्ती यात्रेमधलं आपलं तिसरं जे आहे ते ज्योतिर्लिंग असणार आहे. आणि साडेचार तासाचा प्रवास आहे. शेगावहून सकाळी आपण आत्ता साडेआठ वाजता बाहेर पडलेलो आहे. रूम आपण चेकआउट केलेले आहेत आणि तसं पाहायला गेलं साडेचार तास म्हणजे आपण घृष्णेश्वरला माईट बी मुक्काम करीन. नाश्ता केलेला नाही आहे अजून, कारण इथला नाश्ता संपलेला आहे, हेही लक्षात ठेवा. नाश्ता लवकर संपतो मित्रांनो. चला तर जाऊया घृष्णेश्वरला, सुरू करूया आपली the family tour. मित्रांनो, नाश्ता झालेला आहे. मंदिरातला नाश्ता आपल्याला करायचा होता, कारण तो संपलेला, त्यामुळे आपण इथं परत आणि मंदिराच्या परिसरात आलो. गजानन महाराजांना इथूनच पाया पडलो आणि शेगावची प्रसिद्ध कचोरी आपण इथं खाल्ली बघा, रॉयल अमृततुल्य ओरिजिनल शेगाव कचोरी. जे भक्त निवास आहे त्याच्या साईडला एक मोठं संकुल आहे, काय आहे हे, स्नेहांजली रेस्टॉरंट, आणि त्याच्या साईडला बरोबर आहे बघा हे स्नेहांजली रेस्टॉरंट, त्याच्या पुढे जे आहे ते कचोरीचं सेंटर आहे. खूप छान कचोरी, आम्ही काल सुद्धा खाल्लेली, काल सुद्धा आवडलेली आम्हाला कचोरी आणि ब्रेड पकोडा, ज्याला आमच्या इकडे पॅटीस म्हणतात. खरं कचोरी खतरनाक होती, आमच्या या पोरांनी लय खाल्ली बघा. ज्ञाना, कचोरी कशी वाटली? एक नंबर होती. दादा दाद्याला लय आवडली बघा.
हा
दाद्याला ज्ञानाला महत्वाचं आवडली. ज्ञाना चूज चुजी आहे खाण्याच्या बाबतीत, तर ज्ञानाला आवडली म्हणजे एक नंबरच असणार आहे. चला जाऊया, आपला पुढला प्रवास सुरू करूया. बघा माणसं यायला लागलेत महाराजांचं दर्शन करायला, खरं आपण आता आपल्या पुढल्या प्रवासाला सुरुवात करायची आहे. जाऊया, चला घृष्णेश्वरला जाऊया.
चला मित्रांनो, आपण घृष्णेश्वरला निघालेलो, शेगाव मधून बाहेर पडलेलो आणि पाहू शकता आपण कुठं आलोय, अभयारण्यात आलोय. बुलढाण्याच्या अलीकडं आहे. तुम्ही पाहू शकता रस्ता बघा.
ज्ञानगंगा.
ज्ञानगंगा, ज्ञानगंगा झोपले, ज्ञानगंगा.
अरे अभयारण्याचं नाव नाव
होय की खरं ज्ञान ज्ञान ज्ञानाला बघा मित्रांनो, कसलं मस्त आहे.
दाखव की बाहेर ना दाखव.
होय भारी आहे खरं.
त्यामुळे
काय दिसतंय काय दादा? पाणी बिणी
पण त्याने लगेच काच बंद केल्या बघा मित्रांनो. घाबऱ्या
काच बंद केल्या म्हणजे आवाज जात नाही.
भैया माकडांना सगळ्यात जास्त भीतोय.
तिकडं भाग आहे, एखादं माकड बिकाड आलं तर सगळ्यात जास्त प्रथम घाबरतोय माकडाला.
बघा मित्रांनो, काच उघडी ठेवतो, आवाज आला नाही तर मला काय बोलायचं नाही. बघा बाहेर दिसतंय का बघा, काय दोन माकड दिसते फक्त मित्रांनो.
आणि अशा तऱ्हेने
बघा दाखवू का तुम्हाला? बघा एक एक आणि दोन.
गाडी चालेल, गाडी चालेल.
बघा माकड हे गोरीला आहे त्यातलं.
आलं बघा, ओरिजिनल माकड आलं बघा.
चला आता जाऊया आपण. बघा किती आहे अजून. बघा इथं तीन तास घाट आहे, घाट आहे.
घाट आहे आता, घाट
असं काय हायवे दाखवतो.
घाट.
घाट प्रारंभ होत आहे मित्रांनो.
साडेतीन तास अजून वेळ लागणार आहे. बघूया.
चला मित्रांनो, आपण निघालेलो घृष्णेश्वरला. तर मध्ये जाता जाता जो रस्ता आपला होता तो अजंठ्याच्या अगदी दहा किलोमीटर जवळ येऊन जात होता. आपण ऑलरेडी अजंठा कव्हर केलेला आहे. आपली जी सगळ्यात पहिली the family टूरची जी tour होती, यात्रा होती, ती ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे अजंठा वेरूळ वगैरे आपण कव्हर केलेलं. आणि आता अकरा किलोमीटर आहे म्हटल्यावर ठीक आहे जाऊया म्हटलं, कारण आपल्याबरोबर आहे दादू. दादू दादूसाठी आम्ही अजंठा वेरूळ दादूला दाखवण्यासाठी काय केलेलं आहे, थोडासा आमचा रस्ता तिरका केलेला आहे, वाकडा केलेला आहे, होय ना
दादू
रस्ता वाकडा केला.
दादू?
काय
बघणार ना आपण बघितलंय, तुला आवडलं का, आठवतं का तुला ज्ञाने आपण इथं आलेलो?
पप्पे, घ्या की. होय होय, आठवतंय की.
हा हो का, आता ज्ञानाचं काय सुरू झालंय बघा.
हो का, हो का, चष्मा तिला घ्या एकदाचा. अरे माझा कुठे आहे?
आपण घेतला नाही ज्ञाना, ज्ञानाचा चष्मा गेलाय आणि ज्ञानाला चष्मा घ्यायचा.
हो का, माझा काढून घ्या.
थांबा थांबा, प्रथम चष्मा बघूया ज्ञानाला आधी. मित्रांनो इथं बस लागलेले आहेत आणि आम्ही फर्स्ट टाइम काय प्रथम वापरतोय छत्र्या.
काय छत्र्या
छत्र्या.
आम्ही उन्हाळ्यामुळे छत्र्या आणलेल्या आणि बघा आम्ही आता ब छत्र्या वापरत आहे, होय ना संजना?
दुसरी शिवशाही आली.
होय होय, ऊन लागत नाही.
चला जाऊया, गाडी आल्या, गाडी लागले. एसी बस आता ठेवले त्यांनी शिवशाही. मागच्या वेळेला नॉर्मल होतं का नाही प्रथम?
नॉर्मल पण आहेत मागे तिथे, खरं नॉर्मल कोण जाईना.
जाणार नाही कोण, चला इकडनं जा. मित्रांनो आत आलोय. आत येताना चाळीस रुपये तिकीट तुमचं, पंधरा वर्षाच्या वर जर तुम्ही असाल तर चाळीस रुपये तिकीट असेल तुम्हाला. आणि जर पंधरा वर्षाच्या खाली जर मुलं असतील तर त्यांना काही तिकीट नाही आहे. प्रथमचं माझं आणि संजनाचं तिकीट काढलेलं आहे.
येस.
आणि परत आणि आता छत्र्या उडायची वेळ झालेली आहे. अजंठाचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहे, तिथं जाऊन पहा नक्की. काही जर महत्त्वाचं असेल तर तुम्हाला मी दाखवेन, अदरवाईज थोडंसं आम्ही आता सीनरी एन्जॉय करतो, होय ना प्रथम?
ए जाशील खाली. येस, चलो.
चला जाऊया. पायऱ्या चढून आम्ही वर निघालोय आणि ह्या पायऱ्या चढल्यानंतर आपल्या अजंठाच्या क्यूज सुरू होत आहेत.
काय
कसं वाटतंय अजंठा, काय दिसतंय? हा,
मस्त मूर्त्या दिसत्या.
आणि
काय नाही दादा, दादाला सांगितले काय असते.
आणि इथं या ह्या रूम मध्ये ते माणसं त्या काळातली ध्यान करत बसायचे.
ध्यान करत बसायचे.
होय, भैयानं सांगितलंय मला.
आणि ही ध्यान काय आणि आठवतंय का आपण आलेलो?
होय, आठवतंय की.
काय आठवतंय?
फक्त या गुफा बघितल्या
हा बघितलं तुला, प्रत्येक गुफेत जायचं आहे. आणि हो काही ही दमली बघा लगेच. The family tour काय झालं?
टूर मध्ये कधी दमायचं नसतंय.
हा
The family tour जमलेली नाही, family tour अजून नाही, family ट्रिप फिरायचे काय नाही तर आज बघायला तर इथं बसलो, इथलं दिसतंय म्हणून बघितलं.
तो काय टूरला झोका.
इथनं बघा गौतम बुद्ध एक दाखवतो फक्त तुम्हाला मित्रांनो.
दादू, इकडे बघूया आपण. दादू, काय इकडे बघूया आपण. थांब जरा पाणी पितो.
जागतिक वारसा स्थळ अजंठा. ज्या वेळेला शिवशक्ती यात्रा कराल तुम्ही, आयदर ज्या वेळेला घृष्णेश्वरवरून शेगावला जर तुमच्या ह्याच्यात असेल किंवा घृष्णेश्वरवरून ज्या वेळेला माहूरला वगैरे जात असाल तर त्यावेळेला जर हे कव्हर केलं नसेल तर हेही कव्हर करता येईल. थोडंसं शंभर दीडशे रुपये दीडशे किलोमीटर इकडं तिकडं होईल प्रवास, खरं एक जागतिक वारसा स्थळ बघितल्याला समाधान मिळेल.
तर मित्रांनो, फायनली आपल्या सगळ्या गुफा बघून झाल्या. तुम्हाला मी दाखवतो. आपण इकडून आलतो आणि ह्या सगळ्या गुफा आपण बघून आलोय. आणि कसं आहे, जरा फास्ट बघितले आपण, कारण आपल्याला इथून पुढे जायचाही रस्ता बराच आहे तसा, जिथं पोचून आणि आपल्याला घृष्णेश्वरचं हा
खरं दादूला सांगितलं जे महत्व महत्वाचं होतं, चैत्य स्तूप काय असतं, स्तूप काय असतात, चैत्यगृह काय असतं, स्तूप काय असतात, त्या सगळ्या गोष्टी दाद्यासाठी आपण केले ऑलरेडी.
काय असतं
खरं संपूर्ण जर व्हिडिओ अजंठाचा पाहायचा असेल, वर लिंक फ्लॅश होत असेल तिथं जाऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता.
शकता.
चला जाऊया आता पुढं,
बघा इथनं आता एक्झिट आहे. तसं गो इथं पाणी पण आहे बघा प्यायला,
एक्झिट करायचं. अरे
गरम आहे. चला मग राहू दे, गार पाणी प्यायला.
गरम पाणी नको, गार पाणी पाहिजे आपल्याला.
चला.
चला तर मित्रांनो, घृष्णेश्वरला आपण एक पाऊण तासात पोहोचतोय. तोपर्यंत सकाळी आपण तुम्हाला माहिती आहे की शेगावमध्ये आपण नाश्ता केला होता, पोटभर नाश्ता केला होता, त्यामुळे काही भूक नव्हती. खरं आता चार वाजलेत, चार साडेचार वाजलेत आणि आम्ही इथं बघा नाश्ता घेतलाय मस्तपैकी कचोरी आणि वडापाव घेतलाय. आणि तुम्हाला पाठीमागे दाखवतो कशी बसल्यात बघा खात सगळेजण. हे बघा, हाय का छान?
होय.
आणि कचोरी आणि वडापाव खायला बघा पतुल्या. तर असं ही कचोरी छान आहे. तर आता आम्ही खाऊन घेतो आणि आपण पुढचा प्रवास सुरू करूया. चला.
चला मित्रांनो, आलोय भद्रा मारुतीच्या इथे. हिनं डोकं फिरवलंय खरं, ठीक आहे जाऊन दे सोडा.
नवसाला पावणारा
आपण अजंठा ट्रिप मध्ये भद्रा मारुती सुद्धा कव्हर केलेला, त्याचाही व्हिडिओ सगळा आहे, तिथं माहिती वगैरे सांगितलेली आहे. खरं सगळ्यात विशेष की हा जो भद्रा मारुती आहे, पुढे बघा मंदिर दिसतंय, तर तो नवसाला पावणारा आहे. याची खूप प्रचिती आहे, खूप या भागात किंवा संपूर्ण महाराष्ट्रात हा ओळखला जातो की नवसाला पावतो. तुम्ही या इथं तुमचा नवस बोला आणि तुमचा नवस शंभर टक्के पूर्ण होईल. आमच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं की भद्रा मारुती आपल्याला या शिवशक्ती यात्रेमध्ये करायचंय, खरं झालं, बरोबर ना?
झाला झाला.
आणि ह्या गड्याचा चंगाई आहे बघा,
दादाजी चाहिए.
बघा हे.
नाही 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 म्हणत सगळे फिरायला मिळायला लागले, होय ना?
होय, आपण केलेलं पन्नास साठ टक्के tour त्याने एका tour मध्ये केलं.
हा, एका tour मध्ये कव्हर करायला लागलाय का आधी.
चला तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलेलो आहे आणि इथं काय चाललंय बघा, हे बघा
फायनली कुठं पोहोचलोय सांगेन आपण, घृष्णेश्वरला पोहोचलेलो आहे.
कुठं पोहोचले आपण, घृष्णेश्वरला पोहोचलेला आहे मित्रांनो.
आणि घृष्णेश्वरला आपण जे आपल्या अजंठाच्या ट्रिप मध्ये सांगितलेलं श्री शिवेश्वर भक्त निवास मंदिरापासून थोडस पुढे यायचं आहे. जे अहिल्याबाई होळकरांचे जे मातृतीर्थ आहे तर त्या मातृतीर्थाच्या बरोबर पाठीमागून तुम्हाला एक बोर्ड दिसेल, शिवेश्वर भक्त निवास, आतल्या बाजूला आहे.
हा
आपण मागल्या वेळेला किती चार दिवस तिथं तीन दिवस राहिलेलो आणि फक्त हजार, म्हणजे तुमच्या इच्छेनं पावती करायची असते मित्रांनो, इथं किती दिवस राहताय त्याच्यानुसार. मागच्या वेळेला आम्ही इथं राहिलेलो, रूम वगैरे मी तुम्हाला दाखवतोय, तर अराउंड फक्त हजार रुपयाची पावती आपण केलेली. ह्या वेळेला मी मनानं सहाशे रुपयाची पावती केली. चला आलोय, पोचलोय आणि आपल्याला जायचं आहे मंदिरात दर्शन घ्यायला. त्याच्या आधी काय की सकाळी नाश्ता केलाय, मगाशी आपण तुम्ही बघितलं की कचोरी आणि वडापाव खाल्लेला आहे. आता काय करायचं आहे की थोडंसं चहा, दूध जे आपण घेतलेलं तर त्याचा चहा करायचा आहे. आणि चहा बरोबर आपल्याला काय करायचं आहे, जे आणलेले खारी होती आणि जो ब्रेड होता तर तो खारी ब्रेड आपल्याला खायचा आहे आणि then आवरून दर्शनाला जायचं. चला दूध वर आले, मी थोडंसं इकडे लक्ष देतो. चहा पिऊन आपण डायरेक्टली दर्शनाला जायचं. चला चला मित्रांनो, नाश्ता करून आपण दर्शनासाठी आलेलो आहे घृष्णेश्वरला. आपल्या शिवशक्ती यात्रेचा आज पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी आपण शेगावहून घृष्णेश्वराचं दर्शन घ्यायला आपलं जे ज्योतिर्लिंग आहे तिसरं आपल्या यात्रेमधलं, आपले ऑलरेडी औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ झालेले आहेत. तिसरं जे आहे ते घृष्णेश्वराचं दर्शन घ्यायला शेगाववरून येताना आपण अजंठ्याच्या ठिकाणी थांबलेलो. आता इकडच्या बाजूला बघा आपण श्री विश्वे शिवेश्वर भक्त निवास आहे तर तिथे थांबलेलो आहे. आणि तिथून पुढे आला की तुम्ही तुम्हाला मंदिराचं पार्किंग मिळतं, grishneshwar प्रायव्हेट पार्किंग.
पे अँड पार्क दहा रुपये टू व्हीलर, फोर व्हीलरला तीस रुपये, टेम्पो ट्रॅव्हलरला पन्नास रुपये. आणि तिथून पुढे आला की लगेच तुम्हाला मंदिराचं जे चालत जाण्यासाठी असलेला मार्ग आहे तर तो मार्ग दिसतो. आपण इथून जायचं आहे. आपला घृष्णेश्वराचा ब्लॉग आपल्या अजंठाच्या ट्रिपमध्ये डिटेलमध्ये तिथल्या संपूर्ण आख्यायिकेसह तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यात पूर्ण आख्यायिकेतली सांगितलेलं आहे, तिथल्या सोयीसुविधा सांगितल्या आहेत. तरी एकदा दोन हजार चोवीसच्या हिशोबानं, कारण तो व्हिडिओ जो होता तो दोन हजार बावीस कधी जानेवारीमध्ये ना, दोन हजार बावीस जानेवारी मधला आपली पहिली ट्रिप होती.
बावीस जानेवारी मधला होता.
तर आता दोन हजार चोवीसच्या हिशोबाने इथं काय अपडेट आहेत हे देणार आहे. हे जे मंदिर आहे मित्रांनो, पुढं दिसत असेल तुम्हाला, तर हे जवळच वेरूळ असल्यामुळे, म्हणजे वेरूळच्या केव्ज असल्यामुळे ज्या विश्व धरोहरमध्ये गणल्या जातात, तर तिथं हे क्षेत्र असल्यामुळे हे जे मंदिर आहे हे मंदिर सुद्धा A S I archaeological survey of India च्या अंडर येतं. त्यामुळे इथं तुम्हाला आत मोबाईल फोन्स घेऊन जाणं किंवा इतर कॅमेरा किंवा तत्सम साहित्य घेऊन जाणं अलाउड नाही आहे. त्यामुळे आतलं परमिशन आपल्याला त्यावेळेला शूटिंग करताना दिलेली नव्हती. तरीही आपण आता रिक्वेस्ट करूया, बघूया आपल्याला दिली तर. अदरवाईज जो काही एक्सपिरियन्स इथं आम्हाला येईल तो तुम्हाला बाहेर आल्यानंतर शेअर करीन. आपण निघालोय बघा, अजिबात गर्दी नाही आहे. आज रविवार आहे, उद्या सोमवार आहे, उद्या सकाळी आपण दर्शन घ्यायचं आहे.
मंदिर में लाना सख्त मना है, मोबाइल कैमरा बाहर रख के आना है.
बघा पुकारतायत, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं आणि ते तेच इथं पुकारतायत. जसं आपल्याला परळी वैजनाथला किंवा औंढा नागनाथला परमिशन मिळाली तशी इथं मिळत नाही. आम्ही मागच्या वेळेला रिक्वेस्ट केलेली, खरं त्यांनी आम्हाला सांगितलं की ए एस आयच्या अंडर आहे, ए एस I कडनं जर परमिशन मिळाली तुम्हाला तर आम्ही तुम्हाला मोबाईल किंवा कॅमेरा आत घेऊन जाऊन देऊ शकतोय. खरं ए एस I कडे कोण जाणार दिल्लीला मित्रांनो, बरोबर आहे ना. चला जाऊया, दर्शन घेतो आणि तुम्हाला जो काही एक्सपिरियन्स येतोय तो शेअर करतो. तर मित्रांनो इथे आपण मुख्य प्रवेशद्वारापाशी आलोय. आपण आता इकडच्या बाजूने आलो. मंदिराचं जे पार्किंग आहे, ऍक्च्युली प्रायव्हेट पार्किंग आहे, तिकडून गाडी लावून इकडून आलो. खरं जो मेन रस्त्यावरून म्हणजे जो काही आपला एलोरावरून वे वेरूळवरून जो मार्ग येतो तर त्या रस्त्यावरून आत येणारा मार्ग इकडून आहे बघा. इकडून तुम्ही ज्यावेळेला आत येता तर इथं मेन एंट्रन्स आहे. आणि मंदिराचं इथं ऑफिशियल कोणतं हे दिसत नाहीये लॉकर वगैरे. तुम्हाला हे प्रायव्हेट लॉकर्स आहेत, तर त्या प्रायव्हेट लॉकर्समध्ये तुम्हाला तुमचं जे काही मोबाईल्स वगैरे असतील ते ठेवायचे. बघा तिकडे एक दिसतंय, तसंच इथं एक दिसतंय बघा, अगदी गेटच्या बाजूला आहे. आम्ही ठेवताना आता इथं ठेवणार आहे. चप्पल ठेवण्याची सुद्धा तशी ऑफिशियल काही व्यवस्था इथं नाहीये मित्रांनो. आणि त्यामुळे चप्पल सुद्धा ठेवताना तुम्हाला काय करायचं आहे, हे जे मंदिराच्या अवतीभोवती जी दुकान आहेत वेगवेगळी, तर त्या दुकानात जर काही तुम्ही घेणार असाल तर तिथे चप्पल ठेवू शकता, किंवा मग तुम्हाला असं जे आजूबाजूला चप्पल ठेवलेले आहेत बघा लोकांनी, तर अशी चप्पल ठेवावी लागतील. मी तुम्हाला काय रेकमेंड करेन मित्रांनो की गाडीत चप्पल काढून या. आम्ही आता गाडीत काढले नाही, तर आम्ही सुद्धा इथंच कुठं तर काढणार आणि जाऊन दर्शन घेऊन येणार. चला जाऊया आणि दर्शन घेऊया घृष्णेश्वराचं. आणि खूप छान दर्शन झालं होय ना संजना?
खूप म्हणजे खूप छान झालं, शांत.
मनसोक्त मनसोक्त दर्शन झालं पूर्ण. खूप वेळ आतमध्ये थांबलो होय ना संजना?
होय, खूप वेळ.
आणि गर्दी अजिबात नव्हती आणि एक वेगळं, आणि जसं आपण ते परळीला ना, परळीला आपल्याला पण पिंडीला हात लावून डोकं लावून जसं दर्शन घेऊ देतात, तर तसंच दर्शन आम्हाला इथं आता घृष्णेश्वरला मिळालं.
हा,
मागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला माहित बी आम्ही सांगितलं असेल की त्यावेळेला थोडं रिनोव्हेशनचं काम सुरू होतं, बरोबर आहे?
होय, त्यामुळे बाहेर नाही
त्यामुळे आम्हाला आत गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता आलं नाही. काही एक दोन तीन गोष्टी फक्त इथं मेन्शन करतो की इथं दर्शन घेत असताना तुम्हाला गाभाऱ्यात जर तुम्ही पुरुष असाल तर गाभाऱ्यात जाताना तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं जे काही शर्ट असेल, माइट बी बनियन बनियन घालून जात होते खरं, वरचं जे काय असेल शर्ट वगैरे तर तो शर्ट काढून जायचा आहे. चामड्याचा बेल्ट वगैरे असेल तर तोही काढा तुमचा आणि तसं जाऊन तुम्हाला सोहळ पाळून आत दर्शन घ्यायचं आहे. अक्षरशः काही गर्दी नसल्यामुळं पण पिंडीला हात लावून डोकं लावून पूर्ण चार पाच सहा सात आठ दहा वेळा आम्ही मन समाधान होईपर्यंत, खरं मन समाधान होत नाही होय ना,
लावून निवांत आठ वेळा दर्शन घेतलं. गाभाऱ्यातच थांबलो.
होय, होत नाही.
होय, किती पण थांबा तिथं खरं तरी सुद्धा अजून घेऊ वाटत.
किती हे करा. आता प्रथमला ऍक्च्युली हा ही जाऊन दे, खरं प्रथमला आता एक्सपिरियन्स होतो हे, बरोबर आहे ना
हा,
होय,
प्रथम?
होय, आमचं काय
एक होय,
हे प्रथम आधी लहान होता त्यामुळे त्याला माइट बी एवढं लक्षात येत नव्हतं. आता कसं वाटतंय प्रथम?
लक्षात येत नव्हतं. आता तिथं थांबल्यावर आता वाटतच नाही की बाहेर यावं. म्हणजे त्यांनी अजून म्हणले नव्हते की बाहेर जावा, कारण आम्ही पडतोय, पाया पडतोय पडतोय, सॅटिस्फिकेशनच होईना तिथं.
हा बघा म्हणजे हे हे फिलिंग आता तुम्हाला म्हणजे प्रथमला सुद्धा काय आलं, हे भारी वाटलं होय ना संजना?
येस, हो.
एक नंबर
आणि यांना कसं वाटलं ना?
छान वाटलं, छान वाटलं, प्रसन्न वाटलं.
छान वाटलं दादू? दादाचा
प्रसन्न वाटलं.
हा.
प्रसन्न वाटलं डायलॉग परत आणि आलेला आहे.
अय, अरे काय माग.
चला तर घृष्णेश्वरची संपूर्ण कथा तुम्हाला ऑलरेडी दाखवलेली आहे बघा. पाठीमागं grishneshwar, त्यावेळेला सुद्धा हे बांधकाम बऱ्यापैकी पूर्ण झालेलं नव्हतं, हे जे कंपाऊंड वगैरे आहे, त्यामुळे पाक पाठीमागनं तुम्हाला शॉर्ट दाखवलेले. खरं इथं बघा कळस दिसतोय आपला घृष्णेश्वराचा. खूप इंटरेस्टिंग कथा आहे आणि त्या व्हिडिओमध्ये ज्याची लिंकवर फ्लॅश होते तर त्या व्हिडिओमध्ये खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला काय केलं मित्रांनो दाखवलेलं आहे, विथ ॲनिमेशन कथा दाखवलेले. तो व्हिडिओ नक्की पहा. जातो जरा इथं पुढं सुद्धा एक मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये जातो, थोडंसं दर्शन घेतो आणि इथले जी काही इतर इन्फॉर्मेशन आहे ती तुमच्याशी शेअर करतो. चला मित्रांनो, रूमवर जायचं आहे आता आपल्याला. दर्शन खूप छान झालं. इथं उपलब्ध असलेल्या सोयी सुविधांबद्दल थोडक्यात बोलूया. पार्किंग तुम्हाला सांगितलं, मंदिराच्या साईडलाच तुम्हाला पार्किंग मिळेल. रस्त्यावरही गाड्या खूप सारी लोकं लावतात. तुम्ही ज्या वेळेत येता त्यानुसार जर पार्किंग अवेलेबल असेल रस्त्यावर तर लावा, अदरवाईज मी सजेस्ट करेन पार्किंगमध्ये लावा. तीस रुपये घेतात फोर व्हीलरसाठी, चाळीस रुपये घेतात मोठ्या गाडीसाठी, वीस रुपये घेतात तुम्हाला टू व्हीलरसाठी. त्यानंतर इथं निवासाची व्यवस्था ही खूप कमी खर्चात होते. अगदी पाचशे रुपयेपासून तुम्हाला इथं रूम्स इतर जे भक्त निवास आहेत किंवा लॉज आहेत तिथं मिळू शकतात.
प्लस आम्ही जे तुम्हाला रेकमेंड करतोय शिवेश्वर भक्तनिवास, जिथं आम्ही तिसऱ्यांदा, मी स्पेसिफिकली चौथ्यांदा जिथं राहतोय आता, तर त्या ठिकाणी ऐच्छिक आहे. आम्ही ह्या वेळेला सहाशे रुपयाची पावती केलेली आहे. एक रात्रच राहणार आहे. खूप चांगली सुविधा प्रोव्हाइड करतात आणि विधायक कार्य आहे त्यांचं. तर राहण्याचाही प्रश्न इतका जास्त नाही आहे. ट्रॅव्हल करण्यासाठी तुम्ही औरंगाबादपासून हे ठिकाण फक्त अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर आहे, त्यामुळे औरंगाबादहूनही तुम्ही येऊ शकता.
अठ्ठावीस सत्तावीस
प्लस जर स्वतःची गाडी असेल तर इथं फिरण्यासारखी खूप सारे ठिकाणे आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्यात जवळचे जे आहे ते वेलोरा म्हणजे वेरूळ.
वेरूळ
वेरूळच्या ज्या लेण्या आहेत ज्याच्यामध्ये, अरे लाईट गेली,
असं
थांबा लाईट गेलेली आहे मित्रांनो, आता दुसरी एक्सटर्नल लाईट प्रथम लावतोय. तर वेरूळच्या ज्या लेण्या आहेत तर त्या वेरूळच्या लेण्या तुम्ही इथं पाहू शकता. दौलताबादचा किल्ला म्हणजे जो देवगिरी किल्ला, म्हणजे औरंगजेबानं जी राजधानी दिल्लीहून इथं आणलेली तर तो देवगिरीचा किल्ला. त्यानंतर इथं भद्रा मारुतीचं सुद्धा हे जे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि तसंच मग औरंगाबाद वगैरे तुम्हाला जर अजंठ्याला जायचं असेल तर अजंठ्यालाही जाऊ शकता. शंभर किलोमीटरच्या आसपास इथं आहे, तुम्ही जाऊन परत इथं रिटर्न येऊ शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी इथं कव्हर करू शकता. आता काय करायचं आहे आपल्या the family टूरचं जे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता जाऊन जेवण करायचं आहे, जेवायचं आहे. आपली पोरं तिला वय भुका लागल्या असतील, होय ना? भुका लागल्यात काय?
नाही नाही, मला लागल्यात.
नाही लागलेलं. हा भाई, दाद्या नक्की करायला शिकलंय बघा.
नाही, खरंच खरंच.
दाद्या नाही नाही दाद्याला मला काळजी वाटते म्हणून दाद्या दरवेळेला म्हणत असतो. तर चला जाऊया रूमवर, जाऊया, जेवण करूया. आपल्या शिवशक्ती यात्रेचा आजच्या पाचव्या दिवसातला आपला तिसरं जे ज्योतिर्लिंग आपण कव्हर केलेलं आहे घृष्णेश्वरचं, याचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. रूमवर जाऊया. शिवशक्ती यात्रेमधले आता आपले दोन महत्वाचे ज्योतिर्लिंग राहिलेले आहेत आणि किती दोन म्हणजे साडेतीन कुठले असतील ते दोन आपले हे राहिलेले आहेत शक्तिपीठ, तर तेही कव्हर करायचे आहेत आपल्याला पुढल्या व्हिडिओमध्ये. मागल्या व्हिडिओमध्ये आपण बाकीचे जे दोन शक्तिपीठ आणि दोन ज्योतिर्लिंग कव्हर केलेले आहेत ते व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्की पहा. चला जाऊया रूमवर आणि आपलं जेवणाचं काय आहे ते अरेंजमेंट करूया. तर मित्रांनो फायनली आपण आपल्या भक्तनिवासमध्ये आलेलो आहे, श्री शिवेश्वर भक्तनिवास. आणि इथं मागच्या वेळेला सुद्धा आपण जेवण केलेलं. ॲक्च्युली ते आपल्याला अलाव करतायत रिक्वेस्ट केल्यानंतर, कारण त्यांना माहीत आहे की आपण एक्सपिरियन्सड आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी जरी ज्वलनशील असल्या तरी आपण ते प्रॉपरली हँडल करतोय. तर आजचा प्लॅन आपण मगाशी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला काय करायचं आहे, इस्लामपूरचा सुप्रसिद्ध मसुरा, त्याच्याबरोबर चपात्या असतील आणि संजना काय असेल, जिरा राईस.
जिरा राईस.
ओके, खूप छान मेनू आजचा होणार आहे. फक्त रोट्या नसणार आहेत, अदरवाईज सगळ्या आपला ढाब्यावरचा मेनू आज आहे. आणि तयारी बघा आपण काय काय केलेली आहे. तर इथं आपण मसुरा धुवून घेतलेला आहे आणि मसुरा आता आपण कुकरला लावायचा आहे. कुकर आपण लावायचा आहे आपल्या इंडक्शनवर आणि आपल्या गॅस स्टोव्हवर आपण तोपर्यंत भात करणार आहे. दोन गोष्टी असल्यामुळं एका वेळेला आपल्याला इथं काय होतं आहे की एका ठिकाणी आपल्याला एक गोष्ट शिजवता येते, करता येते, दुसऱ्या ठिकाणी दुसरी गोष्ट करता येते, त्यामुळं फास्ट होत आहे. आता वाजलेत किती प्रथम?
वाजल्या आता आठ पस्तीस, साडे
आठ पस्तीस. मी किती वाजता जेवण होतं ते तुम्हाला अगदी टायमात सांगतो. अजून तयारी काहीच झालेली नाही, कांदा वगैरे कट करायचा आहे. चला हे लावूया आपण तिथं आणि कसं कसं करणार आहे ते तुम्हाला दाखवतो. चला चला मित्रांनो, आपल्या जेवणाच्या हाफ वेला आपण आलेलो आहे. प्रथम किती वाजलेत?
वाजलेत बघा आता बरोबर नऊ पाच, म्हणजे
नऊ वाजून पाच, म्हणजे अर्ध्या तासात आपण हाफ वे अचीव केलेला आहे. काय काय केलं आपण? मसुरा शिजवून घेतलाय मित्रांनो, कांदा चिरलेला आहे सगळा, कांदा फोडणीला टाकलेला आहे बघा मसुराचा. असा मध्ये मध्ये मी उघडतोय आणि तो हे करतोय. डिपार्टमेंट आम्ही वाटून घेतलेला आहे मित्रांनो. दरवेळेला वाटतं की बाबा तुम्ही बाहेर जेवण वगैरे करता, कसं अचीव करता? आम्ही कसं अचीव करतो कारण आम्ही सगळे मिळून काम करतो, बरोबर आहे ना?
सगळी मिळून करतोय, असं नाही की मी एकटीच करतोय.
The family tour आहे आपली आणि the family tour मधला संपूर्ण प्रवास सगळ्यांनी मिळून करायचा आहे. सगळेजण मदत करतोय आम्ही. बघा ज्ञानानं गोळे करून द्यायला लागले, ज्ञानानं एवढा लसूण चिरलेला आहे, दाद्यानं तिला लसूण चिरायला मदत केलेली आहे.
लसूण सोललाय,
प्रथम आमचा कंटिन्यू कांदा सोलून देतोय ज्ञानानं. बघा अजून हे धुवून सुद्धा आणलंय ज्ञानानं. इथं कांदा मी चिरला, प्रथम मी कांदा चिरला सोलला, मी मसुरा करायला लागलोय, संजना चपाती करायला लागले, ते धुवून वगैरे घेत असताना मी इकडलं सगळं आवरलं. तर ही सगळी एक कशी प्रोसेस आहे की सगळ्यांनी मिळून करण्यासारखी, आणि सगळ्यांनी मिळून करताना वेळ कसा जातो कळत नाही अजिबात. आता काय करायचं आहे आपल्याला की अर्ध जे राहिले तर अर्ध्यामध्ये आपल्याला संजना चपात्या करून घेणार आणि मेन जी आपली डिश आहे ती म्हणजे मसुरा. मसुराचा कांदा आपण भाजायला टाकलेला आहे, परत मसुरा फोडणी टाकायचा आहे, भात आपला तयार आहे.
भात तयार आहे, जिरा राईस बघा तयार झालाय.
दाखव प्रथम, हो का, जिरा राईस गरमागरम तयार. विदिन आता एक अर्ध्या तासात आपलं जेवण सगळं कंप्लीट होणार आहे. मित्रांनो फायनली नऊ चाळीस झालेले आहेत. एक तास पाच मिनिटात आपण मसुरा ढाबा स्टाईल चपाती आणि जिरा राईस तयार केलेला आहे. ताट दाखवतो तुम्हाला बघा आपला मस्तपैकी. माझे जे सांगली जिल्ह्यातले सबस्क्रायबर आहेत किंवा इतर जे सबस्क्रायबर आहेत ज्यांनी मसुरा खाल्लेला आहे इस्लामपूरचा सांगली जिल्ह्यातला, तर त्यांनी कलर बघून सांगायचं, थिकनेस बघून सांगायचा की हा मसुरा कसा वाटतोय तुम्हाला. ॲक्च्युअल जो खाल्लाय टेस्ट काय तुम्ही करू शकणार नाही, आमच्या शब्दावरच तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. खरं दिसताना बघा एखादा पदार्थ त्याच्या दिसण्या आणि वासा आणि परत खाण्यावरनं ठरत असतो. दिसण्यावरनं तुम्ही सांगायचा की हा इस्लामपूरचा मसुरा तुम्हाला वाटतोय का नाही. खाऊन आता तुम्हाला दाद्या सांगतोय आमचा. दाद्या
काय?
का थांबा, लाईट लाईट. हा, कसा झालाय मसुरा?
छान झाला, एकदम छान.
आपण इस्लामपुरात खातोय तसं झालंय का ज्ञाने?
होय. खान बघतो का?
हा बघा, ही ही फिल्मी स्टाईल आहे सोडा मित्रांनो, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. संजना,
एक नंबर झाला, एक नंबर मस्त झालाय.
मसुरा मी केलेला आहे मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा जो केलेला मसुराचा, इस्लामपूरचा अख्खा मसुरा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोडेड आहेत. जे नवीन आमचे सबस्क्रायबर आहेत किंवा जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी व्हिडिओ बघितलेला नाही त्यांनी
एकदा ट्राय करा मित्रांनो आणि कमेंट सेक्शन मध्ये फक्त सांगा.
जमलेला आहे, प्रॉपर जमलेला आहे. आपली तशी जशी टेस्ट होती तशी. तेल थोडंसं कमी घातलंय आम्ही, खरं खमंगपणा जो पाहिजे इस्लामपूरच्या मसुराला, जो गोडसरपणा पाहिजे तो सगळा आलेला आहे. टेक्स्चर सुद्धा बरोबर प्रॉपर आलेला आहे. आता काय करणार आहे आम्ही, मस्तपैकी मसुरा, रोट्या नाही आहेत, रोट्या असत्या तर जमल्या असत्या तर त्या सुद्धा केल्या असत्या का नाही?
मागच्या वेळी केलेल्या मी रोट्या.
हां, खरं ह्याच्यावरच्या केलेल्या प्रॉपर रोट्या असत्या तर विषयच विषयच खलास. तुम्ही म्हणता काय करताय मित्रांनो एवढा त्रास? बघा ना, आम्ही एवढे सगळे जेवायला आलोय. हे जर बाहेर जेवायला गेलो असतो तर किमान पाचशे सहाशे रुपये खर्च आला असता मित्रांनो. तो खर्च आपण वाचवलेला आहे. बजेट फ्रेंडली tour हे काय असतं तर हे असतं. थोडासा त्रास होतो मित्रांनो, खरं एवढं चालतंय होय ना?
आणि खाल्ल्यावरती सॅटिस्फॅक्शन, पोट भरतंय ते.
सगळ्यांनी काम केलं, एक नंबर एक नंबर होत आहे. चला जेवून घेऊया प्रथम मित्रांनो, जेवायला या, जेवायला या
Let's go, चला
जेवायला या.
मित्रांनो. सगळं आवरून झालेलं आहे. इथं काय आहे की इथं आपल्याला बऱ्यापैकी सगळ्या फॅसिलिटी अवेलेबल आहेत. आपण कपडे धुतलेली आहेत, भांडी जी प्रॉपर धुतलेली नव्हती ती प्रॉपर धुतलेली आहेत. आणि किती वाजलेले आहेत? अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा वाजायला आलेले आहेत.
साडे अकरा वाजता आले
डेटा सुद्धा ॲप्लिकेशनमध्ये ॲड करून झालेला आहे. आणि परिसर हा खूप छान वाटतो मित्रांनो, एकदम असं हवेशीर मस्त वातावरण असतं इथं, मोकळं घरी असल्यासारखं वाटतं इथं. बघा काय होतं की ज्यावेळेला आपण लॉजला वगैरे राहतो किंवा काही खूप हायफाय भक्त निवासला राहतो, इथं तसं नाही, इथं पूर्ण घरची फिलिंग आहे. इथं बघा तुम्हाला पुढं दाखवतो, पुढं अशा ज्या टूरच्या वगैरे गाड्या असतात मोठ्या मोठ्या, तर आम्ही ज्या ज्या वेळेला इथं आलो तर त्या त्यावेळेला इथं गाड्या बऱ्यापैकी असतात टूरच्या. आणि त्या कशा असतात तर जेवण वगैरे करून खाणाऱ्या वगैरे अशा गाड्या असतात. बाकी खूप छान वाटला आजचा दिवस. आपल्या शिवशक्ती यात्रेचा पाचवा दिवस होता आज. आज आपण ॲक्च्युली किती की आपले तीन ज्योतिर्लिंग कव्हर झालेत आणि दोन शक्तिपीठ कव्हर झालेत. आपली शिवशक्ती यात्रा सुरू आहे, तुम्हाला माहित आहे, साडेतीन शक्तिपीठ आणि पाच ज्योतिर्लिंग. एक्स्ट्रा आपण त्याच्यामध्ये आज काय काय केलं तर काल आपण शेगाव केलं, आज अजंठ्याला गेलेलो, भद्रा मारुती झाला, आणि माइट बी उद्या आपलं एक्स्ट्रा काय होईल की वेरूळ होईल. आणि हे सगळं आपण एक्स्ट्रा माइट बी अजून फिक्स नाही आहे, खरं तेही करता येईल आपल्याला.
आणि शिर्डी पण अजून फिक्स नाही. हा, ते पण आहे.
अजून आपलं त्र्यंबकेश्वर राहिलेलं आहे, वणी राहिलेलं आहे, सप्तशृंगी देवीचं, आणि कुठलं राहिले प्रथम भीमाशंकर.
भीमाशंकर.
तर ही तीन राहिलेत. घृष्णेश्वरचं आज दर्शन झालं. घृष्णेश्वरचा आमच्या शिवशक्ती यात्रेचा आजचा पाचवा दिवस तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या आप्तस्वकीयांना, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सांगा की जसं अष्टविनायक आपण करतो तसंच आपल्याला शिवशक्ती यात्रा शिवशक्ती यात्रासुद्धा करायची आहेत. महाराष्ट्रातली पाच ज्योतिर्लिंग, साडेतीन शक्तिपीठं आपल्याला कव्हर करायची आहेत. त्यामुळं कधीतरी वेळ काढा, हर हर महादेव म्हणून बाहेर पडा आणि आपले जे महाकाल आहेत, आपले जे महादेव आहेत, तर महादेव आणि आपली जी आई आहे शक्ती दुर्गा, तर तिच्या दर्शनासाठी बाहेर पडा, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी बाहेर पडा, शिवशक्ती यात्रा करण्यासाठी बाहेर पडा. कसे वाटले आमचे आजपर्यंतचे मागं झालेले सगळे जे व्लॉग शिवशक्ती यात्रेतले, हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये सहाव्या दिवसाच्या, ज्याच्यामध्ये आपल्याला कव्हर करायचं आहे वेरूळ. ॲक्च्युली कव्हर करणार आहे आम्ही. वेरूळचं थोडंसं दाखवीन. सकाळी परत आणि घृष्णेश्वरला जाणार आहे आम्ही दर्शनाला आणि तिथून परत माइट बी शिर्डी किंवा वणी, बरोबर ना प्रथम?
होय, शिर्डी किंवा वणी.
तर हे पुढल्या वेळी व्हिडिओमध्ये तुम्हाला परत आणि दिसेल. असं चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो, किंवा शेअर तर करा ॲटलीस्ट सबस्क्राईब केला असेल आपल्या मित्रांना, किंवा आपले जे काही आजूबाजूला आपल्या घरात लेडीज असतील, आई असेल, बहीण असेल लग्न झालेले, तर यांना शेअर करा. त्यांना ती आयडिया येऊन ते त्यांच्या नवऱ्यांना किंवा त्यांच्या मिस्टरांना किंवा डिसिजन मेकर जे घरात असतील त्यांना सांगतील आणि ते ह्या प्रकारच्या tour प्लॅन करतील. आमचा मेन मोटो आहे की बजेट फ्रेंडली टूर्स प्लॅन करणं आणि हे सगळं तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांना हे शेअर करा आणि अशा टूर्स ऑर्गनाईज करूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
Tata, bye bye, sayonara, goodbye.